बघा, आपल्याला कधीकधी खोकल्याची उबळ येते आणि ही उबळ इतकी अचानक जोरात येते की आपल्याला कितीही काय केलं तरी खोकला थांबवता येत नाही. अक्षरशः कधीकधी आपल्या डोळ्यात पाणी देखील येतं, बेंबीच्या देठापासून खोकला आपल्याला बाहेर निघत असतो. तर मित्रांनो, जर तुम्हालाही अशी खोकल्याची उबळ येत असेल तर त्याच्यावर सोपा घरगुती उपाय असतो. आपल्या घरात मध असतं, ते मध घ्यायचं एक चमचा साधारणतः आणि त्या मधामध्ये एक किंवा जास्तीत जास्त दोन लवंग घ्यायच्या. लवंगा थोड्या ठे थोड्या ठेसायच्या, भुगा करायचा नाही आपल्याला त्याला, थोड्या ठेसायच्या आणि त्या याच्या मधामध्ये टाकून द्यायच्या आणि साधारणतः एक मिनटं त्या मधामध्ये ठेवायच्या. एक मिनटानंतर त्या लवंग मधामधून काढून घ्यायच्या आणि ते जे मध आहे ते मध चाटून घ्यायचं. मित्रांनो, हे मध चाटल्यामुळे तुम्हाला शंभर टक्के त्या ह्याच्यापासून आ उबळीपासून आराम मिळेल आणि पुन्हा खोकला येऊ नये म्हणून ती जी लवंग आहे ती लवंग आपल्या तोंडात धरायची आणि धरून चघळून चघळून तिला नंतर संपवून टाकायचं. मित्रांनो, हा जर उपाय तुम्ही केला तर तुम्हाला दोन मिनिटांमध्ये कितीही भयंकर खोकला असो त्याच्यापासून शंभर टक्के आराम भेटेल, खोकल्याची उबळ शंभर टक्के थांबेल. असा हा सोपा घरगुती उपाय आहे मित्रांनो, नक्की करून बघा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन उपायांसह. तोपर्यंत धन्यवाद.